नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहेत, वाजलेले आहेत साडेदहा आणि आज मी उसाची खंती करायला जात आहोत. मागच्या म-, दोन तीन व्हिडिओमध्ये मी लावणी वगैरे करायचा व्हिडिओ टाकला होता. ती लावणी आता चांगली उगवली उसाची, आता खंती करायची आहे. आणि आज एक चौघी बायका सांगितल्या आहेत खंतीसाठी, चौघी पाच जणी असणार आणि आज खंतीचा व्हिडिओ असणार आहे हा. मध्ये कामामुळे पूर्ण काय व्हिडिओ शूट करता येत नाही, पण थोडं थोडं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता चालू आहे सर्वांचं जेवण. जेवणामध्ये डाळ भात, तांदळाची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी आणि सोबत काकडीसुद्धा आहे, त्याच्याबरोबर कांदा, लोणचं. या सर्वांनी जेवायला. संध्याकाळची वेळ आहे आणि इथं ठेवलेला आहे चहा, चहासोबत चिवडा आहे. चहा उकळला आहे आता आणि इकडं खंतीचं काम चालूच आहे. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, बघू शकता. मुलं सुद्धा आज शनिवार असल्यामुळे दु-, एक व-, दुपारवरनं आलेली. मुलांचा सुद्धा टाइमपास होतो अशा वेळी. आता रात्रीचे वाजलेले आहेत नऊ. आम्हाला येताना उशीर झाला होता, साडेसात वाजले होते शेतावरून यायला. मग त्याच्यानंतर शेतावरून आल्यानंतर सर्वांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, स्वयंपाक वगैरे तयार आहे आता. आणि स्वयंपाकासाठी बनवलं आहे मी बांगड्याचं कालवण, म्हणजे नदीचे होते, आणि सोबत आहे भात. चला बघून घेऊया आपण. आणि इथं आहे बांगड्याचं कालवण, हे नदीचे आहेत मासे.
तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.